आणि यात साहित्य संमेलनाच्या ठिकाणी पुस्तक प्रदर्शन सुद्धा भरवण्यात आलंय आणि या ठिकाणी अबालवृद्धांची मांदियाळी दिसतीये. या ठिकाणाहून आढावा घेतलाय प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी, पाहूयात.
यंदाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे म्हणजे सत्त्याण्णवावं मराठी साहित्य संमेलन ते अमळनेरमध्ये पार पडतंय. खरं तर साने गुरुजींची कर्मभूमी असलेल्या या अमळनेरमध्ये हे साहित्य संमेलन पार पडतंय. आजचा दुसरा दिवस आहे, एकूण तीन दिवस हे साहित्य संमेलन चालणार आहे. उद्या म्हणजे चार तारखेपर्यंत हा शेवटचा दिवस असेल आणि या साहित्य संमेलनाच्या ठिकाणी सभा मंडप क्रमांक तीन इथे आपण पाहू शकतो की पुस्तक प्रदर्शन पुस्तक प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आलेलं आहे. विविध प्रकाशनं जे आहेत त्या प्रकाशनांचा स्टॉल्स जे आहेत ते या ठिकाणी आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणावर शाळकरी विद्यार्थी असतील, त्यासोबतच जे प्रौढ व्यक्ती आहेत, वरिष्ठ ज्येष्ठ व्यक्ती आहेत ते सुद्धा आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणावर कॉलेजची मुलं सुद्धा आपण पाहू शकतो. एकंदरीत आपण जर पाहायचं झालं तर पुस्तकं आणि त्यातून जे ज्ञान मिळतं ते पाह ते मिळवण्यासाठी म्हणून लोक इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. याशिवाय सांगायचं झालं तर मोठा प्रतिसाद जो आहे तो या पुस्तक प्रदर्शनाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि जवळपास सगळ्याच वयोगटातील जे लोक आहेत ते या पुस्तक प्रदर्शनाच्या ठिकाणी येत आहेत, सर्व स्टॉल्सला भेट देत आहेत, आवडीची पुस्तकं विकत घेत आहेत, ती पुस्तकं वाचतायत, चाचपडून पाहतायत आणि आपल्या ज्ञानात भर घालण्याचा प्रयत्न करतायत. कॅमेरा पर्सन शिवा कुरीलसह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Amalner.